शेतकरी मित्रांनो, आज व्हिडिओ बनवत असताना हे पहा गांडूळ, असं गांडुळांचा मृत्यू भरपूर प्रमाणामध्ये होतोय आंतरमशागत करतेवेळी, आणि मोठी मशागत करताना सुद्धा भरपूर प्रमाणात गांडूळ मेले जातात. त्यांची सायकल अशीच चालूच राहते शेतकरी मित्रांनो. पण हे जे गांडूळ तयार व्हायचं कारण तुम्हाला सांगतो मी. आपण खोडवा ऊस म्हणजे आम्ही चौथं फेर घेतलं होतं, जोडवा ऊस काढून आम्ही लावण केलेली होती या प्लॉटमध्ये. या प्लॉटमध्ये जोडवा ऊस काढून आम्ही लावण केलेली आहे शेतकरी मित्रांनो. तर आम्ही नियोजन काय काय केलेलं आहे पहा. पहिल्यांदा पाला होता, पाल्यावर एकरी 5 ट्रॉली, 4 ते 5 ट्रॉली, आम्ही 5 ट्रॉली टाकली होती. शेणखत टाकून घेतलं होतं, पाल्यावर विस्कटून घेऊन पाल्यावर डायरेक्ट आम्ही रोटावेटर मारलेला होता. त्यानंतर पलटी टाकून 10-15 दिवस रान तापवलं होतं आणि पलटी मारून झाल्यानंतर मग डायरेक्ट रोटर मारून सरी काढली होती. त्याचा फायदा बघा, असे गांडूळ आमच्या शेतामध्ये भरपूर आहेत शेतकरी मित्रांनो. जितकं गांडुळांची संख्या असेल तितकं तुमचं शेत भुसभुशीत होतंय आणि जीवाणूंची संख्यासुद्धा. ह्याचं जे शेतकरी मित्रांनो, हे गांडूळाचं खाद्य जे आहे ते म्हणजे पालापाचोळ्याचं विघटन करणे शेतीमधल्या. आणि तुमच्या शेतीमध्ये जर पालापाचोळाच नसेल तर गांडूळ जगणार कशावर मला तुम्ही सांगा. पालापाचोळा जर का असेल मुबलक प्रमाणात तर त्याचं विघटन करायला गांडूळ आहेत. आणि गांडूळचं जे म्हणजे विष्ठा जी आहे, म्हणजे पाला खाऊन जी राहिलेली जी विष्ठा आहे त्यामध्ये असंख्य असे बॅक्टेरिया असतात. बाहेरनं बॅक्टेरिया सोडायची काय आवश्यकता नाही आहे मित्रांनो.
त्यामुळं तुम्हीही असं नियोजन करा, पालापाचोळा अजिबात पेटवू नका. जे काय ऊस गेल्यानंतर पाल्याचं जे नियोजन आहे ते अजिबात खोडवा असू दे, लागण असू दे, अजिबात पाला पेटवू नका. त्यांना सेंद्रिय कर्ब वाढतं आणि सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं आपल्याला असे गांडूळ मिळतात. शेतकरी मित्रांनो, आज मी व्हिडिओ आता तुम्ही पाहिलेलाच आहे, तुमच्या पुढ्यातच मी व्हिडिओ बनवत होतो. व्हिडिओ चालू करायला म्हणजे गांडूळ दिसला, म्हणजे किती छान तुमचं हे नशीब आहे पहा. आणि हे पहा, एक सारखा प्लॉट आहे. आज उन्हामध्येच व्हिडिओ बनवत आहे शेतकरी मित्रांनो, पण मुळंसुद्धा पहा तुम्ही किती तरी मुळं तुटलेले आहेत. हे पहा, मुळांचं इतकं मोठं जाळं बनलं होतं शेतकरी मित्रांनो. आज आम्ही दोन्ही भरण्या एकदम लावणार आहोत. ही पहिली भरणी चालू आहे ऊसाची, आणखीन दुसरी भरणी पण लगेच उद्या लावणार आहे. आज 85-87 दिवस झालेले आहेत, त्या मानानं कसा आहे पहा प्लॉट, तुम्हाला कसा वाटतोय पहा. शेतकरी मित्रांनो, माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हे पहा, आपल्या शेतामध्ये गांडूळच गांडूळ आहेत, तुम्ही पाहू शकताय. हे पहा, मी व्हिडिओ बंद करत नाही. हे पहा, तुम्हाला दिसत आहेत. अशी गांडुळांची संख्या आहे शेतकरी मित्रांनो. याचं कारण आहे सेंद्रिय कर्ब म्हणजेच पालापाचोळा. हे पहा, मुळं किती तुटत आहेत. हे पहा शेतकरी मित्रांनो, गांडूळ. जमिनीचा पोत जर का सुधारायचा असेल तर सेंद्रिय कर्ब सगळ्यात महत्त्वाचा आहे शेतकरी मित्रांनो. आणि सेंद्रिय कर्ब असेल तर गांडूळ सगळ्यात महत्त्वाचा रोल, त्यामध्ये गांडुळांचा सगळ्यात मोठा रोल आहे. हे पहा, शेतकरी मित्रांनो, हे पहा, असे आमच्या शेतामध्ये भयानक गांडूळ आहेत. तुम्हाला सांगायचं म्हणजे हा दुसरा गांडूळ मला लगेच दिसलेला आहे, म्हणून तुम्हाला सांगण्यासाठी मी परत हा व्हिडिओ बनवत आहे शेतकरी मित्रांनो.